नमस्कार मंडळी, आमदारकीचं वारं या भागामध्ये आपले स्वागत करतो. आज आपण आहोत majalgaon मतदारसंघातील किल्ले धारूर शहरामध्ये. या ठिकाणी बस स्थानकामध्ये विविध प्रवासी आहेत. या ठिकाणी जर पाहिलं तर बसची वाट पाहत आहेत अनेक नागरिक. आपलं नाव?
मी कॉम्रेड डॉक्टर अशोक थोरात.
कुठलं गाव?
पांगरी.
बरं, या majalgaon मतदारसंघामध्ये जर पाहिलं तर आज एकूण अंतिम टप्प्यामध्ये निवडणुकीचा प्रचार चालू आहे.
याबद्दल आमदारकीचं वार हे महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत मोहनदादा जगताप यांच्या बाजूने वार वाहत आहे.
कशामुळे, काय कारण?
त्याचं कारण असं आहे की ते महाविकास आघाडी शरद पवार गटांचे आहेत आणि सध्या आपण पाहिलं तर महायुतीचे जे आमदार होते किंवा महायुतीच्या सरकारनं शेतकरी, कामगार, कर्मचारी यांना देशोधडीला लावण्याचं काम यांनी केलेले आहे आणि शेतकऱ्यांच्या पदरात तर निश्चित पूर्ण निराशाच केलेली आहे. त्यांनी फक्त गुत्तेदार पोसण्याचं काम केलेले आहे त्यांनी.
या धारूर शहरासाठी काय योगदान आहे त्यांचं?
धारूर शहरासाठी काहीच योगदान नाही, त्यांनी त्या काहीच केलेलं नाही.
हा जो महामार्ग गेलाय 548 सी महामार्ग, हे त्यांच्या प्रयत्न झालाय?
नाही नाही, त्यांच्या प्रयत्नाने झालं, शासनानं हे केलं आहे, त्यांच्या प्रयत्न झालेला आहे. शासनाने त्याच्यावर निधी वगैरे टाकलेला आहे, पण तो कुठं वाहणार? ते आता त्या डोंगराचा जो रस्ता येतोय घाट, त्या घाटामध्ये दररोज एक ना एक बळी जातोय. तो रस्ता रुंद रुंद केला पाहिजे ना, आणि ती अपुराच ठेवलेला आहे. त्याच्यामुळं त्यांनी काही काम केलेलं नाही. आणि त्यांनी जर हा रस्ता रुंद केला असता, नितीन गडकरी त्यांच्याच पक्षातले होते, त्यांनी जर हा रस्ता निधी दिला असता, रस्ता रुंद केला असता तर दररोज लोकांचे बळी गेले नसते ना.
ते बसस्थानक आहे इथं, त्यांच्या प्रयत्न झाला असेल हे.
नाही नाही, काय बघा ना बस स्थानकाची काय काय अवस्था आहे बघा ना तुम्ही. काय बघा, शूटिंग करा वाटलं तर काय अवस्था आहे ती बस स्थानकाची आहे का काही? दुसरीकडे बस स्थानक बघा कशी छान आहे इथं, किती चांगली आहे इथं.
इथं पाणी साठतंय, खड्डे खड्डे होते.
हा.
मग आपलं नाव सांगा.
सुजित चिंचाळकर.
बरोबर, या मतदारसंघामध्ये अधिक प्रभावशाली कोण उमेदवार आहे? आज अनेक उमेदवार आज रिंगणामध्ये आहेत. निवडणूक रिंगणामध्ये एकूण 34 उमेदवार आहेत. यामध्ये रमेश आळसकर आहेत, prakash solanke, मोहन जगताप आणि अपक्ष उमेदवार आहेत माधव निर्मळ आणि बाबरी मुंडे. अजूनही भरपूर आहेत, पण चर्चेतील एवढे आहेत. तर यापैकी कोणाला पसंत राहील, काय वाटतं आपल्याला?
माधव तात्या निर्मळ.
माधव निर्मळ. त्यांचे काय योगदान आहे धारूर शहरासाठी किंवा मतदारसंघासाठी?
त्यांना काही काम केलेले आहेत. रोजगार ह्यांना काही घरी मी समजा मी बी बेरोजगार आहे, बेरोजगाराला काम लावून दिलं यांना. त्यांना त्यांना तिथं आडस रोडला, केज रोडला फॅक्टरी आहेत त्यांच्या, तिथं 25-30 जणाला, 100-200 जणाला काम लावून दिलेलं आहे.
जर भविष्य काळात त्यांना आमदारकी म्हणून चान्स जर जनतेने दिला तर उद्योग उभारण्यासाठी त्यांचं योगदान राहील का?
राहील ना.
त्यांना तरुण चेहऱ्याला नवीन संधी मिळेल का, काय वाटतं आपल्याला?
रमेश आळसकर.
आळसकर साहेब.
हो, आळसकर.
तर आळसकर साहेबांचं या 5 वर्षामध्ये मागील काळामध्ये पराभव झाला होता.
हो.
तर या 5 वर्षामध्ये त्यांचे काय कामं राहिले?
काम म्हणजे काम भरपूर आले. ज्यावेळेस म्हणजे त्यांचे हार पत्करले पहिल्या 5 वर्षाखाली, त्यावेळेस दुसऱ्या दिवशीच मला वाटतं अतिवृष्टी काहीतरी झाली होती. तर त्यांनी तातडीनं म्हणजे न हे करता लगेच त्यांनी म्हणजे बाहेर कामाला लगेच देखरेख करण्यासाठी ते लगेच चालू केलं त्यांनी.
हो. आणि पुन्हा हे घाटातला प्रश्न इथे एवढा भला आहे, घाटावरून 4 दिवसामध्ये 2 दिवसामध्ये सारखा ॲक्सिडेंट होतोय. ते बी साहेबांनी सांगितले की मी जर कदाचित निवडून आलो तर हे प्रश्न असेल तर तुमचं हे मार्गी लावीन. आणि तसंच दिव्यांगाचे प्रश्न आहेत आमचे, 5% निधीचा असेल हे ते आमदार फंडामधून 30 लाखापर्यंत आता अद्याप इथून मागे अजून कोणी दिलेला नाही कोणत्या आमदारांना. पण साहेबासोबत स्वतः मी बैठक केली ह्या गोष्टीवर, तर साहेब म्हणले स्वतः काहीच अडचण नाही, म्हणले जर झालं तर आपण सगळ्या ह्याला पूर्ण मतदारसंघामध्ये 5% निधी.
नाव नाव सांगा ना आपलं नाव.
कशाला?
हे जे majalgaon vidhansabha निवडणूक चालू आहे, majalgaon vidhansabha निवडणूक चालू आहे आज अंतिम टप्प्यामध्ये आज प्रचारासाठी लोक फिरत आहेत, तर कोणाच्या बाजूने अधिक पसंती आहे? काय वाटतं आपल्याला?
मतदानच नाही मला.
मतदान नाही. बरोबर. मतदान नाव चाललेलं नाही, नाव चाललेलं नाही मतदानाला, नाव नाही मतदानाला.
बालासाहेब सखाराम सोळंके,
हां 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 बरं, चालू.
सादोळा, माजला मतदारसंघ,
हां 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 कोणाच्या बाजूने अधिक पसंती वाटते आपल्याला या मतदारसंघामध्ये?
मोहन जगताप.
मोहन जगताप. साहेब नाव सांगा आपलं.
महादेव मैंद.
बरं. या majalgaon मतदारसंघामध्ये आज एकूण 34 उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये आहेत आणि यामध्ये जर पाहिलं तर प्रकाश सोळंके आहेत, रमेशराव वाडसकर आहेत, मोहनदादा जगताप आहेत आणि अपक्ष उमेदवार आहेत बाबरी मुंडे आणि माधव निर्मळ. कोणाच्या बाजूने अधिक पसंती राहील, काय वाटतं आपल्याला?
माधव निर्मळ.
माधव तात्या निर्मळ. काय काम आहे त्यांचे मतदारसंघामध्ये?
हां, जातीचे म्हणजे काय नाही, आमच्या ओबीसी समाजाचे म्हणून मतदान करायचं.
ओबीसी समाजा नेते म्हणून आहेत सरकारी.
हा.
भाऊ नाव?
नवनाथ.
बरं, गाव कुठलं?
असं परळी आम्ही इकडे.
बरं बरं बरं, परळी कोणाचं वातावरण आहे?
काय आम्ही त्याच्यात नसतोच, शेळ्या मेळ्या राहतो. हां.
भाऊ नाव सांगा.
भुजंग नागराव गायके, धारूर.
बरं बरं. या majalgaon मतदारसंघामध्ये विद्यमान आमदाराचा कार्यकाळ पाठीमाग आपण पाहिला, अनेक निवडणुका या अगोदर झाल्या आणि अनेक आमदार झाले, अनेकांना 10-10 15-15 वर्ष टाइम भेटला, मात्र या धारूर शहराचा विकास कसा वाटला आपल्याला या मागचा?
धारूर शहराचा विकास काय झाला नाही.
बरं.
हो.
आज जनता कोणाच्या बाजूने राहील, काय वाटतं आपल्याला?
मात्र त्या निर्मळ.
माधव निर्मळ.
हो.
तात्यांचं काय काम आहे तरुणांसाठी? काय ते उद्योग उभारू शकतील का?
त्यांनी भरपूर उद्योग केले, पुन्हा व्यापाराला निमित्त त्यांनी सहकार्य केलेले, त्यांच्यामुळे भरपूर विकास झालेला आहे.
साहेब नाव आपलं?
आसरोबा पांडुरंग भले.
बरोबर. कुठलं गाव?
आम्ही जालना जिल्ह्याचे, परतूर तालुका.
जालन्याकडे. बरं बरं. प्रवासी आहात. गाडीच्या प्रतीक्षेमध्ये बसलेले काही प्रवासी आहेत. भाऊ नाव सांगा.
ठोंबरे राजाभाऊ, गाव उंदरी, मतदारसंघ केज, पण माजलगावमध्ये सर्व काही रमेशराव,
बरं, या हा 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 रमेश रावांना पसंती.
हां, रमेशरावांना पसंती आणि ते धाडसी नेतृत्व आहे. 30 वर्षे झालं त्यांना कसल्याही प्रकारचं सत्ता नसताना सुद्धा रस्त्यावर गोरगरिबांचे कामं करतात, कुणाच्या सुखादुखामध्ये जातात, कुणाला तुम्हाला सांगतो सहकारी मुलींच्या लग्नामध्ये करतात, प्रत्येक लग्नामध्ये हजर राहतात. म्हणजे धाडसी नेतृत्व आहे आणि विकासाचं नेतृत्व आहे असं माझं मत आहे आणि ते 100% लागायला पाहिजेत असं पण माझं एक ईश्वरचरणी साकडं आहे.
या ठिकाणी काही महिला आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात. ताई, कुठलं गाव आपलं?
काय मला कळत नाही बाबा ती बोलायचं.
गाव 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 सांगा फक्त.
गाव आपेगाव.
आपले गाव, तालुका?
हा. काय की तालुका नाही मला कळत.
मतदानाची प्रक्रिया अगदी 4 ते 5 दिवसावर आली आहे आणि मतदानामध्ये एकूण 34 उमेदवार असल्यामुळे मोठा संभ्रम निर्माण झालेला आहे आणि कोणाच्या बाजूने अधिक पसंती आहे आपण या ठिकाणी धारूर शहरामध्ये जाणून घेत आहोत. साहेब, नाव सांगा.
बाबासाहेब शेळके, धारूर.
बरोबर, राहणार किल्ले धारूरच. कोणाच्या बाजूने अधिक पसंती वाटते आणि मतदार यावेळेस कोणाला स्वीकारतील, काय वाटतं आपल्याला?
नवीन आणि फ्रेश चेहरा म्हणून पहिली पसंती majalgaon मतदारसंघातील जनतेची माधव तात्या निर्मळ यांनाच राहणार आणि माधव तात्या निर्मळ 100% आमदार होणार.
निर्माणचं कार्य सांगा काय?
समाजकार्य, उद्योगधंदे भरपूर आहेत आणि वाडवडिलापासून राजकीय वारसा आहे आणि नवीन चेहरा आहे.
नवीन चेहरा म्हणून जनता त्यांना स्वीकारेल.
हा नवीन चेहरा आणि माझ्या गावातील जनता 100% तात्याला यशस्वी करणार.
मागील आमदार होते प्रकाश सोळंके, त्यांचेच काम पाहत होते माधव निर्मळ, त्यांना या ठिकाणी पसंत आहे धारूर शहरामध्ये.
नाही, प्रकाश दादानं तेवढं काम केलेलं नाही तर धारूर majalgaon मतदारसंघासाठी किंवा धारूर तालुक्यासाठी. पण आता नवीन चेहरा म्हणून प्रस्ताव बिस्ताच्या विरोधात कोणतरी लढणार आमचा हक्काचा माणूस आहे समोर आलेला. majalgaon तालुक्यातील जनता भरभरून त्यांनी प्रतिसाद दिला. माधव तात्या निश्चितच आमदार होतील.
नाव सांगा आपलं.
ॲडव्होकेट रवींद्र अवस्थी, धारूर.
मतदारांची प्रथम पसंती कोणाच्या बाजूने राहिला आपला किल्ले धारूरकरांची, काय वाटतं आपल्याला?
यावेळेस कसं झालं बघा की अपक्ष उमेदवार आहेत प्रबळ आणि पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत, पण ते अधिकृत उमेदवारच आता अनधिकृत वाटू लागले. कारण काय झालं, धारूरची अवस्था इतकी वाईट आहे आज रोजी की पाण्याचा प्रश्न आहे तो प्रलंबित आहे, घाट प्रश्न आहे आणि अंतर्गत रस्ते आहेत. आज नगरपालिकेची जी काही अवस्था आहे, त्याच्यानंतर पुन्हा जी तालुक्याची अवस्था आहे, आज रोजी जो प्रलंबित मार्ग आहे लातूर ते औरंगाबाद याविषयी जे काही धोरण आहे हे पूर्ण म्हणजे धारूरला रसातळाला नेणारच काम चालू आहे सध्या. म्हणजे या विषयाकडे कुणाचं काही लक्षच नाही. आज धारूर तालुक्याची जर दुरावस्था इतकी वाईट आहे की प्रत्येक ऑफिस कोणत्या कोपऱ्याला आहे याचं काही तारतम्यच राहिलेलं नाही आहे. फक्त पंढरपूर शेगाव हा रस्ता राज्यमार्ग शहरातून गेला म्हणजे काही विकास झाला या असं काही म्हणता येणार नाही.
बरं, आज या उमेदवारापैकी कामाचा उमेदवार कोण वाटतो आपल्याला, जे की सर्वसामान्याचे काम करू शकेल, कोण आहे असा?
नाही, आज रोजी प्रबळ सगळेच उमेदवार आहेत, त्याच्यामुळे म्हणजे कोणाविषयीच म्हणजे आज रोजी मत व्यक्त करू शकत नाही, प्रबळ सगळेच आहेत.
मात्र पसंती कोणाच्या बाजूने राहील अधिक?
नाही, आता मराठवाड्याचा विचार केला असता आणि त्यात बीड जिल्हा आणि majalgaon vidhansabha जातीवाद थोडं जास्त झाला आहे साहेब, आणि त्यामुळे कसं होऊ लागलं की त्या जातीच्या प्रमाणात लोक काय विचार करतील आणि जातीभेदावर जर मतदान होऊ लागलं तर ही फार दुःखाची गोष्ट आहे आणि शोकांतिका आहे आणि घटनेला या कलंक लागू लागला.
यामध्ये एखाद्या अपक्ष चेहऱ्याला संधी मिळू शकेल का यामध्ये?
साहेब, कसं झालं आहे की सुरुवातीला सांगितल्याप्रमाणेच की 3 अपक्ष उमेदवार जे आहेत ते फार प्रबळ आहेत, परंतु कोणाला संधी लागेल, अल्पमतात कोणीतरी जोही निवडून येईल तो अल्पमतात येणार, एवढं एक सांगू शकतो.
सकाळच्या वेळेमध्ये चहासाठी काही नागरिक इथे बसलेले आहेत, चाय पे चर्चा चालू आहे त्यांची आणि मतदारसंघामध्ये जर पाहिलं तर अवघे 5 दिवसावर मतदान येत आहे आणि काय चर्चा आहे आणि कोणाच्या बाजूने पसंती आहे त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊयात. नाव सांगा.
शेख मुख्तार.
बरं, यावेळेस काय बदल होईल मतदारसंघामध्ये, काय वाटतं आपल्याला?
अपक्ष उमेदवार निवडून येईल. अपक्ष आमदाराची सीट लागेल.
अपक्ष उमेदवार कोण आहेत? अपक्ष उमेदवार
अपक्ष उमेदवार तर 2-3 आहेत. रमेशराव आडसकर आहेत, माधव तात्या निर्मळ आहेत, बाबरी मुंडे.
जे बी कोणी ते अपक्ष येईल.
जे बी कोणी आहेत, अपक्ष उमेदवाराची सीट आमदार बनले.
काय वातावरण आहे आपल्या भागामध्ये इकडे, कोणाचं वातावरण आहे?
आता हे बघा, सध्या तर अपक्षाचं नाव तर सांगू शकत नाही, कारण की सगळ्याचे चाहणारे भरपूर लोक आहेत, त्याच्यामुळं मी सांगू शकत नाही.
अपक्ष उमेदवार पाहिलं तर धारूरचे आहेत, वडवणीचे आहेत, माजलगावचे आहेत.
आडसकर हा आडसकर साहेब आहेत, आमच्या धारूरचे महादेव तात्या निर्मळ आहेत, बाबरी मुंडे आहेत वडवणीचे.
हो हो.
आता त्याच्यामधून
अधिक अनुभव कोणाला आहे?
अधिक अनुभव आडसकर साहेबाला बी आहे, महादेव तात्या बी त्यांच्या आहेत.
आपल्याला नाही साहेब बोलता येणार.
इथलेच आहेत का?
हो, इथं तेच आहे.
बरोबर. बाजारासाठी आलतात का?
नाही, असं चहा पियाला आलो होतो आपलं.
तर काय चर्चा असते या मतदारसंघामध्ये सध्या, कोणाचं वातावरण आहे?
वातावरण सध्या काय दोन तीन पक्षाचं आहे. रमेशकर आडसकर साहेब आहेत, महादेव तात्या निर्मळ आहे, बाबरी मुंडे आहेत.
बाबरी मुंडे आहेत, माधव निर्मळ आणि रमेश राव आडसकर.
हा. माधव तात्या
प्रकाश आणि मोहन जगताप नाही का?
आहेत ना. प्रकाश दादाचं पण चालू आहे वातावरण.
विकास कसा वाटला प्रकाशदाने केलेला पाठीमागचा?
नाही नाही, प्रकाश दादाचा इकडं आमच्या इकडं काय विकास झालेला नाही. आमच्या इकडं काय केलेला नाही त्यांनी विकास.
मोहन जगतापाचा दौरा झाला का या भागामध्ये?
नाही नाही, आणखीन नाही झालेला त्यांचा.
आडसकर साहेबाचा झाला का?
हो, आडसकर साहेबाचा झालाय.
माधव निर्माता इथलेच आहेत, त्यांचा दौरा झाला असेल.
त्यांचा पण झालाय आमच्या इकडं.
बाबरी मुंडे आहेत का परिचित?
नाही, मी त्यांना आणखीन बघितलंच नाही त्या बाबरे मुंडे साहेबांना कसले आहेत आणि काय.
या ठिकाणी कपड्याचे व्यावसायिक आहेत आणि या ठिकाणी बसलेले काही नागरिक, त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात. भाऊ, नाव सांगा.
लक्ष्मण ज्ञानोबा बांगर, राहणार धारूर.
या majalgaon मतदारसंघामध्ये अनेक चेहरे आज प्रबळ ठरत आहेत. अंतिम टप्प्यामध्ये प्रचार यंत्रणा चालू आहे. कोणाच्या बाजूने अधिक पसंती आहे, कोणाचा वारा आहे या किल्ले धारूरमध्ये?
महादेव तात्या निर्मळ.
बरोबर. निर्मळांचं काय काम आहे, काय कार्य सांगाल?
काय नवीन आहे, या जुन्या निवडून 30 वर्ष झालं निवडून देतो त्याला, चढून वरी वरी धारूरला येताच येईना, रस्त्याने चालता येईना, खड्डे झालेत, गुडघे आहेत खाली, काय करायचं? डबल डबल त्यांना नवीन द्या ना संधी तुम्ही. हा,
या ठिकाणी जर पाहिलं तर विद्यमान आमदार prakash solanke होते. त्यांचं जर त्यांच्या कार्यकर्त्याकडून सांगितलं की आमचा विकासशील नेता आहे, त्यांचे पण काम आहेत, त्यांच्या बाहेर काय प्रतिक्रिया आहेत?
काहीच कामं नाहीत त्यांची. कुठं जाऊ द्या, 5 वर्षामध्ये त्यांनी नाव सांगावं माझ्या गावचं की मी ह्या गावाला गेलतो म्हणून. सारकवाडी गाव आहे माझं इथं खाली 3 किलोमीटर, बघा जाऊन रस्ते कसे आहेत ते.
म्हणजे यावेळेस बदल होणार, बदल होणार
पाणी प्या. हा बदल 100% बदल करायचा म्हणजे करायचा. हो, संकल्पच केलेला आहे.
संकल्प केलाय. वृद्ध बाबा आहेत बसलेले या ठिकाणी, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात. बाबा, नाव काय आपलं? नाव?
माझं नाव रामराव आहे.
बरं. आपण अनेक निवडणुका पाहिल्या majalgaon मतदारसंघात, अनेक निवडणुका पाहिल्या असत्या आपल्या आयुष्यात, अनेक निवडणुका पाहिल्या. आता निवडणूक लागली विधानसभेची, हा, तर कुणाचं वातावरण आहे रे, धारूर शहरामध्ये?
हां, हे आळस करायचं.
आडसकर साहेबाचं.
हं,
बरोबर. त्यांचे कामं चांगले वाटतात तुम्हाला?
हं, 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 हं.
निवडून येतील का?
लक्ष्मण माने.
बरं. या majalgaon मतदारसंघामध्ये अनेक चेहरे समोर आहेत, अंतिम टप्प्यामध्ये प्रचार चालू आहे, अगदी 4 दिवस राहिले मतदानाला. कोणाच्या बाजूने या ठिकाणी पसंती राहील?
भाजप.
भाजप. आज भाजपकडून महायुतीचे उमेदवार आहेत प्रकाश सोळंके, त्यांचा कार्यकाळ कसा वाटला?
चांगला आहे.
चांगला कार्यकाळ आहे. जनतेची पसंती राहील का?
हो.
ठीक आहेत. नाव सांगा भाऊ आपलं.
राम बारसकर.
काय म्हणताय वातावरण निवडणुकीच्या ठिकाणी?
काय ना, निवांत.
अनेक उमेदवार आहेत, किल्ले धारूर शहराचे उमेदवार आहेत, वडवणीचे आहेत, माजलगावचे आहेत. या मतदारसंघामध्ये कोणाची पसंती राहील?
राहीना तात्या.
निर्मळ तात्या.
निर्मा तात्या.
कसं काय काम आहे तात्यांचं?
काय ना, कुकर.
कुकर आहे, चिन्ह कुकर आहे. पालेभाज्याच्या बाजारात आलो आपण. या ठिकाणी भरपूर व्यावसायिक आहेत, शेतकरी बांधव आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेत आहोत. कारण विविध भागातून किल्ले धारूर शहर तालुक्यातून अनेक गावातून या ठिकाणी नागरिक उपस्थित असतात. येथेच आपल्याला जनतेचा कौल कळेल की कुठल्या बाजूने आमदारकीचं वारं वाहत आहे.
ताई नाव सांगा.
गोदावरी लक्ष्मण माने.
आज निवडणुका लागल्या आहेत, अगदी 4 दिवसावर मतदान येऊन ठेपलंय, तर कोणाच्या बाजूने पसंत झालं, काय वाटतं आपल्याला? लाडक्या बहिणीचे पैसे चालू आहेत का?
चालू आहेत ना.
बरं बरं, मग कोणाच्या बाजूने पसंती आहे?
काय सांगावं आता आहेच.
आडसकर साहेब आहेत, मोहन जगताप, प्रकाश सोळंके की माधव निर्मळ की बाबरी मुंडे?
काय आता घरातले सांगते ते तसं करायला. हो.
दादा नाव सांगा.
वशिष्ठ.
बरं, या मतदारसंघामध्ये कोणाची पसंती आहे, कोण वाटतं आपल्याला आमदार पाहायला? कोण आवडेल?
मोहन दादा.
मोहन जगताप.
हा, जगताप.
नाव सांगा का, नाव काय आपलं?
पद्मिनबाई.
बरं बरं, कुठलं गाव?
बायजळे.
बरं, बाहेर जावे. आज अनेक चेहरे आज निवडणूक रिंगणामध्ये आहेत, उमेदवार आहेत, निवडणूक 4 दिवस आली, कोण आमदार म्हणून पाहायला आवडेल आपल्याला? बाबरी मुंडे आहेत, माधव निर्मळ आहेत, रमेश आडसकर की प्रकाश दादा?
आता त्या मोरच्या मोरी बघू बाबा, बसू दे काय आहे ते.
सांगायचं नाही, गुपित आहे, गुपित सांगायचं.
हा हा, गुपितच.
बरं बरं,
काय बोलायचंय, आपल्या मनावर राहिलं ते.
नाही तुमच्याच मनावर आहे, पण पसंती कोण येईल, कोणाला आवडेल आमदार म्हणून कोणाला पाहिजे आपल्याला? आपली जी इच्छा असती ते गुपित असते.
आपण ज्याला आवडेल त्याला देऊत भया.
दादा नाव सांगा.
विश्वनाथ व्यवहारे.
बरं, या majalgaon मतदारसंघामध्ये अनेक चेहरे आहेत, एकूण 34 उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये आहेत, कोणाच्या बाजूने पसंत आहे, काय वाटतं आपल्याला?
काय एक बी ह्याच्यात चांगलं वाटत नाही आम्हाला.
34 मध्ये
हो, काँग्रेसचा उमेदवार पाहिजे होता.
काँग्रेस पाहिजे आता.
हो,
विद्यमान आमदार prakash solanke होते, त्यांचं काम कसं वाटलं?
ते काय हालतच नाही जागेवर.
त्यांना सोय नाही त्यांना.
हो,
या ठिकाणचे बी उमेदवार आहेत, माधव तात्या निर्मळ आहेत, रमेशराव आडसकर आहेत, मोहन जगताप आहेत, योग्य नाही कोणी?
तसं सांगता येत नाही ना, मग उद्याच येत रटे माराय आम्हाला.
बर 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 बर,
होय,
हानमार करतात,
आता त्यांचा ते धंदाच आहे की.
हां, दादागिरी करतात लोक,
आणि मग एकदा हातात आल्यावर काय दंडा,
म्हणजे कायदा सुव्यवस्था व्यवस्थित राहील नाही का?
कायदा सुव्यवस्था काय आहे आता, सगळं ते अमित शहाच्या हातामध्ये आहे.
बरोबर, म्हणजे योग्य नाही सरकार ते, बदल होणार यावेळेस,
नाही नाही, ते आता पहिल्यासारखे माणसं राहिले नाही.
बदल घडणार, काही ना काही बदल घडणार.
आता बदल जनतेच्या हातात आहे, एकवट जनता झाली पाहिजे.
हो हो,
ते लाल बहादूर शास्त्री सारखे आता काही राहिले नाही कोणी, घरचे तुकडे खाऊन बाहेरचं हे करायला.
बरोबर बरोबर.
हां.
विठ्ठल माने.
बरं, या majalgaon मतदारसंघामध्ये काही यावेळेस बदल होईल का? पहिलेच आमदार राहतील prakash solanke, काय वाटतं आपल्याला?
काय आम्ही आता अडाणी माणसं आहेत साहेब, आम्ही काय सांगू शकतो?
नाही, मतदान तर करतात ना.
मतदान करतो.
मग विकासाचे कामे कसं वाटलं किंवा काही नवीन चेहरा आहे का चर्चेमध्ये? कोणाची चर्चा आहे मतदारसंघात?
काय आम्ही ज्या रानात राहतो साहेब, आम्ही काय सांगता येत नाही आम्हाला काय.
कुठलं गाव आपलं?
अरणवाडी.
अरणवाडीमध्ये.
हो.
तिथले तुमचे उपसभापती आहे शिंगारे म्हणून, हां, ते कोणाचं काम पाहतात?
आहेत की. ते आडसकर साहेबाचं.
बरोबर. गावात कसं वातावरण आहे मग त्यांचं?
सध्या त्यांचंच चालू आहे फुल.
आडसकर साहेबाचं.
हो.
हो.
अरे माळ शेतकऱ्याला भाव जास्त द्या, माळव्याला शेतकरी लागले हे व्हायला. हा, आणि तुम्ही आपलं काय बिलाला ते काय शेतकऱ्याला लागत मारायची तर शेतकऱ्याला भाव द्या,
शेतकऱ्याचे माल भाव आहे त्याला योग्य भाव मिळाला पाहिजे.
हा भाव मिळाला पाहिजे योग्य.
किती अपेक्षा आहेत आपल्याला भावाचे?
हा,
माळव्यासाठी भाव काय पाहिजे आणि ऊसासाठी कापसासाठी काय भाव पाहिजे?
कापसासाठी द्या ना 6,000, 7,000, 8,000 असं 10,000 पुस्तक जाऊ दे ना कापूस.
10,000 पर्यंत पाहिजे.
हा
हां, कापसाला 10 पाहिजे.
हो, 10 पाहिजे.
ऊसाला किती पाहिजे? किती वेळ मिळाला पाहिजे भाव?
ओसाला काय 5,000.
आणि माळ वगैरे करता आपण दरवेळेस शेतामध्ये, काय भाव चालू आहे सध्या टमाट्याचा?
हा हा, आता सध्या टमाटर 10ला अर्धा ऐकत आहे, 20ला अर्धा ऐकत आहे.
योग्य भाव मिळत नाही.
हा, भाव मिळत नाही योग्य, त्याच्यामुळे भाव द्या योग्य. हो.
आता काही बदल होणार का मग यामध्ये?
हा, नाही.
सरकारमध्ये आज निवडणूक लागली आहे, काय बदल होईल?
हा, होईल ना बदल, बदल झाल्याशिवाय राहत नाही.
बोलताय का?
आपल्याला बोलायला काय दोन शब्द बोलायला
करा चालू, आकाला बोलतो नाही, बोलताय ते. बोलतात बोलतात, चालू करा ना तुम्ही. आका नाव सांगा, नाव सांगा, नाव सांगा, नाव सांगा.
नग नग मला नग, मला नावच नाही.
अरे हो, शूटिंग चालू आहे काय इथे? तुम्ही फक्त घ्या ना, जिथे झाले तिथे कट करायचं. अहो इथे लोकांना घेतले आपण, सगळ्या घेतलं इकडं पाठीमागे घेतलं बाहेर, डबल डबल
ते राहू दे आमचं, आधी तुमचं घ्या बाईट चालू करा.
काय
निवडणुकीचं
सांगा कोण निवडून येणार आहे, कोण निवडून येणार?
हा आगा माय तसलं कवा कळण आपलं
कळत कळत वारकाच्या माणसाला नाही कळाल्या, सगळ्या गावाचा रिपोर्ट वारका पाहिजे.
तुम्हालाच कळतंय, तुमच्या एवढं कोणाला कोणाला कळेल? बरं सांगू नका, जाऊ द्या, सांगू नका. नाव सांगा तुमचं.
नाव नाव सखाराम नारायण काळे, आरणवाडी.
बरं, कुठलं गाव? बरं, कोणाचं वातावरण आहे इथं मतदारसंघामध्ये सध्या?
इथं काय आडस करत म्हणते हो, मग कुणाला हो
आडसकर साहेब म्हणतात. बरं बरं, यांना चान्स मिळेल आडसकर साहेबाला आमदार म्हणून पाहिजे त्यांना.
हो मिळेल वाटतं या. हो ना मग. हा हा, आम्ही आता अंदाज बोलणार आहे की. हो, खात्री कोणाला आहे ते असं आहे.
नाव सांगा.
ऐका, अरे मला येत नाही यातलं काही.
नाव सांगा, नाव.
नाही, मला नाही कळत त्यातलं जी.
तुमचं नाव सांगता येत नाही का? नाव सांगता येत नाही का?
आपल्याला नाही त्यातलं काही कळत एवढं. आपलं रोज हेच चालू आहे काय.
काय कळत नाही यातलं?
इलेक्शन मधलं काय करणार आहे आपल्याला? नग.
नाव तर सांगताय ना तुमचं.
नग, दुसरा एखादा घ्या मला नग.
नाव, गाव.
काही नग, मला नग ते.
नाव, तुमचं नाव तर सांगा.
अहो नग, राहू द्या.
तुमची ओळख तर करून द्या ना, ओळख.
नग, आम्हाला ओळख बी नग त्याला. इलेक्शन मध्ये नगद आम्हाला.
माझं नाव कृष्णा गायके.
बरं, काय म्हणतं वातावरण इकडं?
वातावरण काय नाही, वातावरण फक्त तात्यासाहेब, आमचे माधव तात्यासाहेब. हो.
कोण आमदार म्हणून तात्या साहेबाला पाहिजे आपल्याला फक्त? विद्यमान आमदारचं काम कसं वाटलं?
काय काम नाही, काय नाही. आज आपण बघितलं तर आपले majalgaon मतदारसंघात आपण रस्त्याचे प्रश्न बघतो, रोजगाराचे प्रश्न बघतो, आज ऊसतोड मजुराचे प्रश्न आहेत. ही जर सर्व प्रश्न आपल्याला सोडवायचे असतील तर ही सर्व प्रश्न आपल्याला केवळ आणि केवळ आदरणीय महादेव तात्या निर्मळ यांच्या माध्यमातून हे सगळे प्रश्न सुटणार आहेत.
त्यांच्यात आहे का तेवढी ताकद?